एक भुयारी प्रवास भाग 42. एका सकाळीच विजयला अचानक ग्लानी आली. ग्लानीत त्याला गुरुवर्य समोर होते. ऋषिकुळात बोलावत होते. अक्षरशः त्याला अत्यानंद झाला होता. त्याने त्याही अवस्थेत खुश होत गुरुवर्यांना नमस्कार केला. ग्लानी आली तरी तो गुरुवर्यांना बघून भारावून गेला होता. सगळं भान विसरून तो डोळे भरून गुरुवर्यांना पाहत होता. डोळ्यात आनंदाश्रू जमा झाले होते. विजय आता कुठेतरी थोडा स्थिर झाला. त्याला गुरुवर्यांनी ऋषिकुळात बोलावल्याचं आठवलं. गुरुवर्य, मी ऋषिकुळात येऊ शकतो? विजयची उत्सुकता त्याच्या शब्दात दिसत होती. हो, गुरुवर्यांनी त्याला संमती दिली. काय, मला खरंच ऋषिकुळात स्थान मिळालं? विजय अजूनच खुश होत म्हणाला. आश्चर्य होतं त्याच्या शब्दात. मी काय करू न सुचून त्याने विचारलं. तुझ्याकडे आता फक्त 2 दिवस वेळ आहे. तू सर्व तिथलं व्यवस्थित कर आणि मग तू अदृश्य होऊन ऋषिकुळात यायची इच्छा व्यक्त कर. तू ऋषिकुळात हजर असशील, गुरुवर्य म्हणाले. आणि विजय मनातच म्हणाला, इतकं सोपं आहे. गुरुवर्यांनी मनातलं ओळखलं विजयच्या. विजय, सोपं काहीच नसतं. इथून पुढे तुला प्रत्येक पाऊल जपून चाललं पाहिजे. आचरण उत्तमाचं असलं पाहिजे. तू म्हणशील तू काहीही केलं तरी ते चालेल, तर तसं नाही. कर्मधर्म संयोगाने पुन्हा ऋषिकुळात येत आहेस. मागचं काही आठवलं नाही तरी तुला आता हलगर्जीपणा करून चालणार नाही. हो गुरुवर्य, विजय म्हणाला. बरं, तू 2 दिवसात ऋषिकुळात हजर असशील. पुन्हा तुला आठवण केली जाणार नाही हे लक्षात ठेव, गुरुवर्य बोलले आणि अदृश्य झाले. तसा विजय झोपेतून उठावा तसा खडबडून जागा झाला. त्याला आता जे घडलं ते स्वप्न की सत्य हे कळायला वेळ गेला. त्याला खात्री झाली की हे स्वप्न नसून सत्य आहे. गुरुवर्यांनी आपल्याला खरंच बोलावलं आहे. तो धावतच नेहाला शोधायला गेला. नेहा तिचं काम करत होती. तिला झटक्यात सांगून मोकळं व्हावं यासाठी तो आला होता. पण वास्तवाची जाणीव होताच त्याला आपण नेहाला कसं सांगावं हा प्रश्न पडला. तो म्हणत होता तितकं सोपं नव्हतंच. त्याचं बाळ धावत आलं. बाबा, मला उचलून घ्या ना, असं हट्ट करू लागलं. नेहाला तरी माहीत होतं सगळं, पण घरात काय सांगणार हा प्रश्न विजयला पडला. विजय जसा आला होता तसाच मुलाला घेऊन परत त्याला खेळवायला गेला. हे सगळं नेहासाठी किती कठीण आहे हे त्याने ओळखलं. तिला घर, बाळ आणि व्यायामशाळा हे सर्व सांभाळायचं होतं. एकटीला सर्व सांभाळायचं होतं आणि तेही त्याच्याशिवाय.
विजयने घरी आपण तीर्थयात्रेला जाणार असल्याचं सांगायचं ठरवलं होतं. त्याने आजच्या दिवसात नेहाला काही करून सर्व सांगायचं हेही ठरवलं. बाळ झोपलं बघून नेहाला आपल्या खोलीत बोलावून त्यानं दरवाजा लावून घेतला. नेहा, मला तुझ्यासोबत खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तो नेहाला म्हणाला. बोला, काय झालं? ती पण बिचारी घाबरून गेली होती. आता विजय काय सांगेल आणि काय नाही. मला गुरुवर्यांनी ऋषिकुळात बोलावलं आहे, विजय म्हणाला. त्याला आनंद झाला होता, पण नेहाचा चेहरा बघून काय करावं कळत नव्हतं. नेहाच्या हृदयात धडधड झाले. तिचा चेहरा एकदम उतरला होता. तुम्ही आता ऋषिकुळात जाणार? नेहाने विचारलं. चेहरा उदास करत ती म्हणाली होती. हो, पण अगदी आत्ताच नाही, लगेच 2 दिवसांनी जायचं आहे, विजय तिला समजावत म्हणाला. नेहाला काय बोलावं समजलं नाही. सगळं आधीच तर विजयने सांगितलं होतं, पण आज तिला प्रत्यक्षात मात्र खूप त्रास होत होता. विजयलाही तिच्याकडे बघून कळत होतं नेहाने समजून घेणं गरजेचं होतं. तो कोणत्याही परिस्थितीत आता इथे अडकणार नव्हता. नेहाला विश्वासात घेणं खूप महत्त्वाचं होतं त्याच्यासाठी. नेहा, या क्षणी मला बाकीच्यांची नाही पण तुझी साथ हवी आहे. नेहा भावूक होत विजयला बिलगली. विजयनेही तिला जवळ घेतलं, तिला आश्वस्त केलं. मी तुला कायमचं थोडी ना सोडून जाणार आहे. आपण ऋषिकुळात दोघेही जाऊ पुन्हा. मी घ्यायला येईन पुन्हा तुला. आता थोडावा दुरावा तुला सहन करावा लागेल, विजय म्हणाला. नेहा बोलली. विजय तिला थोपटत कितीतरी वेळ तिथेच होता. नेहा, तूच मला समजून घेणार ना? बाकी मी कोणाकडे जास्त अपेक्षा नाही करत, विजय म्हणाला. लवकर याल ना? तिने अगदी बारीक तोंड करत विचारलं. मला ऋषिकुळातून जसं सोडतील तसं मी येणार, विजय म्हणाला. नेहा बाजूला झाली. विजयनेही तिला परत एकदा जवळ घेऊन थोपटलं आणि पुढच्या कामाला गेला. व्यायामशाळेचं व्यवस्थित झालं पाहिजे, नाहीतर नेहाचे वांदे झाले असते. तिची काही फरफट नको यासाठी त्याने एका विश्वासू माणसाला गल्ला सांभाळायला दिला. बाकी व्यवस्था त्याने केली. आजच रात्री त्याने घरी सांगायचं ठरवलं. शैवाकला भेटून यायचं होतं. कुटीत जाऊन सर्वांना भेटून आला.
तुला सगळं नाही सांभाळता आलं, कंटाळा आला तर सरळ कुटीत जा, तिथे तुला कसलीच भीती नाही. आपल्या बाळालाही सोबत घेऊन जा. मी त्यांना तुला भेटायला सांगत जाईन. विजयने सर्व बंदोबस्त केला होता. रात्री सर्वांचं जेवण झालं तसं विजयने विषय काढला. त्याला तीर्थयात्रेला जायचं आहे, किती वेळ लागेल माहीत नाही हे सांगताच सगळे विजयकडे बघतच राहिले. एकदा मुलगा गायब झाला होता, आता परत त्याला जाऊ द्यायचं नव्हतं. आईने त्याला मी पण येणार असल्याचं सांगितलं. तिला भीती होती हा कुठेतरी पुन्हा निघून जाईल. तेव्हा एकटा होता, आता बायको मुलं आहेत, त्यामुळेच कोणी त्याला जायला होकार देईनात. बाबांनी पण त्याला आईला सोबत नेण्यास सांगितलं. आता त्यालाच कळत नव्हतं नक्की काय करू, पण जिथे इच्छा तिथे मार्ग. नेहाने लगेच पुढाकार घेतला. सर्वांना समजावून सांगितले की ते नक्की परत येणार. तीर्थयात्रेत आई आजारी झाली तर काय करतील, त्यामुळे त्यांना एकट्यांनाच जाऊ दे. नेहाने त्यांना समजावलं. हो ना करत मग सगळे तयार झाले. मनातच विजयने गुरुवर्यांचे आभार मानले. नेहाच्या तोंडून ते शब्द निघणं म्हणजे कठीण होतं, पण ते शक्य झालं होतं केवळ एक कृपा. विजयनेही नेहाचे आभार मानले, कारण नेहाने सगळी बाजू पलटी मारून नेली होती. नाहीतर अजून कारणं देत बसायला लागलं असतं आणि त्यांना पटलंही पाहिजे ना. सगळं सुरळीत करून विजयला उद्या शैवाकला भेटायला जायचं होतं. त्याला असं काही बोलावणं आलंय का हे पण कळेल आणि नसेल तर लक्ष ठेव हे तरी सांगता येईल. तो रात्री खुशीत झोपी गेला. नेहा मात्र आज ह्या कुशीवरून त्या कुशीवर करत होती. शेवटी मध्यरात्री विजयला जाग आली. तिच्या अस्वस्थ होऊन सारखं हलण्याने त्याला जाग आली होती. नेहा झोप, नको विचार करू जास्त. त्याने तिला जवळ घेत झोपवलं आणि स्वतःही झोपला. सकाळीच जाग आली तसा तो आंघोळ करून शैवाकला भेटायला गेला. शैवाक त्याच्या दुकानातच होता. त्याच्या चेहऱ्यावर काहीच हावभाव नव्हते, म्हणजे फक्त आपल्यालाच बोलावणं आलेलं आहे. शैवाक, तुला काही बोलावलं वगैरे आहे का ऋषिकुळात? विजयने विचारलं. नाही, मला काहीच असं बोलावणं आलं नाही, शैवाक म्हणाला. आणि विजयला आता काय करू असं झालं. शैवाक, मला गुरुवर्यांनी बोलावलंय उद्या ऋषिकुळात. विजयने खरं ते त्याला सांगितलं.
काय? खरंच? शैवाकने आश्चर्याने विचारलं. हो खरंच. विजयने सांगितलं तसं शैवाकला कळेना त्याला का नाही आलं बोलावणं. पण त्याने लगेच स्वतःला जास्त विचार करण्यापासून थांबवले. वाव छान. मला नाही बोलावलं तरी तुला बोलावलं ना. तू खुशाल जा. इकडची काही चिंता करू नकोस. नेहाला सांग काय लागलं तर सांगायला. शैवाक विजयला म्हणाला. मी कशाला चिंता करू? गुरुवर्य बसले आहेत माझी सर्व चिंता करायला. त्यांनी बोलावलं म्हटल्यावर सगळ्याची व्यवस्था करणारे पण तेच आहेत. विजय विश्वासाने म्हणाला. शैवकही मग मन मोकळेपणे त्याच्याशी बोलला. त्यालाही बरं वाटलं. सुरुवातीला आपल्याला का नाही बोलावलं याचं वाईट वाटलं, पण लगेच विजयच्या बोलण्याने तो सावरला. चिंता करणारे माझे गुरुवर्य असताना मला कशाची चिंता, त्याने मनाशी विचार केला. विजय शैवाकला भेटून आपल्या पुढच्या कामाला निघून गेला. आयुष्यभर मनुष्य संसार, मुलं, पैसा करत राहतो, पण नेमकं काय मिळवायला पाहिजे हे कळत नाही. मनुष्य जन्म मिळण्यामागचं देवाचं काही प्रयोजन असेल ना, हे कधी आपण लक्षात घेत नाही. देवाचं एवढंच म्हणणं असतं की तू तुझ्या मुखी माझं नाम घे, माझ्या स्मरणाने मी तुला सर्व समाधान तुझ्या आयुष्यात देतो. अजून काय हवं असतं देवाला? ना नवस ना सायास, नको दोन पाय नको चार पाय, तू मुखी नाम ठेव आणि ध्यानी देवाचं चरण. शैवाक नामस्मरण करत होता. विजय दुसऱ्या दिवशी सकाळीच सगळ्यांचा निरोप घेऊन यात्रेला निघून गेला घरून. आईबाबांच्या पाया पडला, बाळाला एक गोड पापा दिला आणि निघाला. तिथून सरळ कुटीत आला. यात्रेला जाण्यासाठी तयार केलेले सामान ठेवलं, तिथे सर्वांना नमस्कार केला आणि तिथूनच अदृश्य होत ऋषिकुळाचं स्मरण करत गुरुवर्यांचं स्मरण केलं. क्षणार्धात विजय ऋषिकुळात पोचला. तिथे पोचताच त्याला त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. त्याला समोर कोणीच दिसत नव्हतं. प्रकाशमान दिसत होतं सर्व. वेगळंच होतं सगळं. शब्द सुचत नव्हते त्याला. विजय आज खुश होता. ह्या जन्मात त्याला खूप मिळालं होतं. गुरुवर्य, ऋषिकुळ, जे कोणालाही सहजासहजी मिळणार नाही. आज त्याचं स्वप्न सत्यात उतरलं होतं. विजय, आलास, खूप उशीर केलास. आवाजाच्या दिशेने त्याने पाहिलं तर ऋषिकुळातील गुरुवर्य होते. गुरुवर्य? विजयने कसला विचार न करता त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषिकुळ आणि त्याचा महिमा अपार. आपण बघणार आहोतच. वाचत रहा, कमेंट करून सांगत रहा. धन्यवाद.